नमस्कार, V न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. शारदीय नवरात्रोत्सवातील सातव्या माळेला श्री अंबाबाईची महाकाली देवी रूपातील पूजा. तिरुमला तिरुपती देवस्थानकडून Kolhapur च्या श्री अंबाबाई देवीसाठी आला मानाचा शालू. MIMचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांना विरोध दर्शवण्यासाठी Kolhapur आतील बागल चौकात हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची गर्दी. अखेर पोलिसांनी ओवेसींना कार्यालयाच्या उद्घाटनापासून रोखलं. चांगभलच्या गजरात दख्खनचा राजा jotiba डोंगरावर झाला जागर. jotiba देवाची चार मुक्तीची प्रतीकं असणाऱ्या चौफुल्यामध्ये महापूजा. MIM पक्षाच्या कार्यालयाला विरोध करणाऱ्यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराज समजून घ्यावेत, प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांचं आवाहन. राहुल गांधी यांच्या मत चोरीच्या आरोपाला जलील यांचा पाठिंबा. आणि गोवा बनावटीच्या मद्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची शाहूवाडीमध्ये कारवाई. 1,04,56,000 रुपयांचं मद्य आणि 12,61,000चं वाहन जप्त.